देखा, आज आपण बनवसोत palak paneer. palak paneer काय लागस ते तुमले मी देखाडस. देखा, आज आपण है ना palak paneer बनावत. हे पनीर कापी लेले. आता एक पनीर आहे ना आपण तेल मा तई टाकसूत. हे पालक लेले, आता इले बाफाल ठी देसूत आणि मिक्सरमा वाटी लेसूत. आता का एक कांदा लेले मी मोठा, एक मोठा टमाटा लेले आणि तीन तीन चार मोठ्या मिरच्या लेलेत मी आणि लसण लेले आणि थोडं लाल तिखा आपण वगासू तो धावसू मी तुमले. त्या ते आपण पालक आहेत ना बाफाल ठी देऊ आणि मिक्सरमा वाटी टाकसू ती पालकले. देखा, आपण तेल गरम करायलाठी दिले. आता आपण आहेत ना थोडं थोडं पनीर तई टाकू. देखा, तुमने तयानी इच्छा होईल तस तयाना, नाही तर असं नाही असं बी पनीर तुम्ही टाकू शकतस. आमले तयेल पनीर आवडस. मन पोऱ्याला कच्चा नाही आवडस, तयेल पनीर रास ना तर त्याला तयेल पनीर आवडस भाजी. मग इथला ते पहिले आम्ही तई टाकतस पनीरले. आता आपण येत ना याले गुलाबी गुलाबी वस ना तोपर्यंत तवाव देसू. हा हा लावता राहा ना, खाले चिटकायला नाही पाहिजे असं. हे ते का असं गुलाबी गुलाबी तवाव देवानं पनीर आणि मग काढ लेवानं. हे ते का आपले पालक बी आता बाफाई गे. आता गॅस आपण बंद करी देसूत. आता हे पालकनं पाणी गाई टाकसूत आणि तेच पाणी आपण नंतर थीन येमा टाकसूत भाजीमा. आता का आपले पालक आता बाफाई जायले. पालक बाफान टाइमला थोडी चिपटी भर साखर टाकानी, इथले पालक ना हिरवानी हिरवा कलर रास, काही नाही पडस पालक. अशी रीते बाफी टाका ना. आणि पालक थंडी वास नाही ना त्या सुधी वाटाणा नाही, नाही तर बटे अंगवर उडी ना ती गरम गरम. हाय ध्यान ठेवा ना खास, पालकले चांगली थंडी होऊ देवानी तर गॅस पकडास. असे रीते गाईसन ठी देवानी, थंडी होऊ देवानी, असं फैलाई देवानं लागतं नाको आपलं तसं लागणं आपलं लवकर वाटाणी आहे. इथले पंखान खाले ठिसन लवकर थंडी करी लेवानी ते पालकले. हाय ते का आपण टामेटा ते आते मिक्सरमा वाटी टाकू. टामेटा, कांदा, लसण आणि मिरच्या एक खट्टेच वाटी लेवाने आहेत आपले. नाही पाणी नाही टाका ना, ते एकदम मस्त क्रॉस होई जाते. टामेटानं पाणी छुटस ना, त्यातले पाणी नाही टाकाना.
चला आपण मिक्सर मा ते काढी लिहू तेले, नंतर मी दावस तुमले वाटीस. देखा आपण आता ते कांदा मिरच्या टमाटा लिहिलं होता ना ते वाटी टाकेले, येले चांगलं पाणी आटाव देवा ना, मग तेल टाका ना यामा. हे देखा आपण पालक बी वाटी टाकी, आता पालक अशी रीते वाटाणी तेव्हा पाणी ना छाटा नाही टाकाना. पालक तेनेच वाटायच्यास मिक्सरमा, पाणी गिनी टाकाना काहीच काम नाही. मग आपल्या नंतर भाजीमा तिथलं पाणी टाका नाही ना, तिथलं आपण टाकू शकतोस. देखा कशी हिरवीगार पालक आहे, तशी रीते वाटी लेवानी बाफीस. आणि हे देखा हे पाणी आहे ना सगळं बहु देवाना आणि मग तेल टाकाना, असं हलवता राहावाना त्याले, गॅस फुल ठेवाना. कसं ते कांदा ना टमाटानं पाणी छुटस ना इथला लेते. देखा 2-3 पया तेल आपण टाकी देवाना, दोनच पया टाकस मी, एक चमची तूप टाकसो चोख्खं, गावठी तूप टाकसो आपलं देशी तूप. पालक मा ते थोडंसं टाकाना, भाजी चांगली स्वाद दे. हे देखा देशी तूप एक चमची टाकी राहिलो मी, आपला हे घर न बनायला तूप आहे. असे रीते सगळा मसाला असं चांगलं तवाव देवाना. देखा आपला मसाला कलर बदली गया. आता आपण एमा थोडे हळद टाकी देऊ, ये ना कलर बदलाय. एमा थोडं आपण तिखट टाकू, मामूलीच टाकाना तिखा. आपण हिरवी मिरची लिहिले 3-3 4 हिरवी तिखट टाकी देतो. आणि आता आपण पनीर आहे पालक वाटेले ना, ती पालक आपण टाकी देसू. असे रीते आपण आता ती पालक बाफेल होती ना, त्यांना पाणी आहे काढी ठेवले, ते पालक न पाणी हे असं आपलं मिक्सर धुवांसाठी वापर कराना. कसं ते अख्खा आकार आपला पालक ना आहे ना ते माझ उतरेल असते पाणी मा, એટલે ते पाणी फेकाना नाही, ठी लागाना गल्लासमा बोगनेमा कसामा बी काढी लेवाना. आणि असं मिक्सरनं भांडण ते धवाना रास ना तवे आपण ते पाणी ना इस्तेमाल कराना.
हे देखा, आपला पालकना कलर कितला भारी येले. देखीसनच खावान मन होई जास ना. आता स्वादानुसार आपण मीठ टाकी देऊ तेमा, मग आपण पाणी टाकसू. थोडा आपण गरम मसाला टाकू, घरना मसाला याव गरम थोडा टाकस मी. तर ते आपले तसं पाणी तुमले टाकाणार आहे ना, तसं मी इथलंच पाणी टाकसू, ते पाणी नाही टाक. ते गदक पडना का मग पनीर थोडा नाही येणार, उकाई पडना का. पाणी टाकीस नाही ना, सगळा मसाला आपण मस्त हालाई लेवाना. अशी रीते सगळा मसाला हालाईनी ठे देवाना. आता हे थोडा उकाई पडेल ना, यातले आपण आहे का गतकाला लागे એટલે તેને હે ना पालकनं कसं उडस ती भाजी. थोडा गॅस धीमे कराना, बारीक गॅस कर देवाना, नाही तर शितळा शितळा सगळाकडे उठतील. देखा, आता आपला गतका पडायला लागी जायले, हे भाजी उडी राहिनी. એટલે आपण हे ना आता पनीर टाकी देऊ. हे देखा, हे पनीरना तुकडा आहेत ना सगळा. आपले एकदम हॉटेलला भाजींगतच पालक पनीरनी भाजी लागसाठी घर एकदा बनावा ना. देखा, 2 ते 3 मिनिट अजून गॅसवर राहू देजात भाजी. 2 ते 3 मिनिट अजून गॅसवर भाजी राहील म्हणे. नंतर आपली पालक पनीरनी भाजी बनीसन तयार होईल. हाय देखा, आई पालक पनीर बनायले आपण. हाय देखा, अशी रीते पालक पनीर आपण बनवत. देखा, तुमले व्हिडिओ कसा लागणार, लाईक करजात, शेअर करजात आणि सबस्क्राईब करजात. देखा, अशी नवी नवी रेसिपी देखांसाठी तुम्ही व्हिडिओ लाईक करजात.